आपण सावित्रीबाई फुलेच नाव घेतो आपण राष्ट्रमाता जिरावचं नाव घेतो रमाईचं नाव आपण घेतो आणि खाली मार्गाल काम करतो हे चालणार आहे का म्हणून ऑनलाईन वरच्या कामाचा बहिष्कार हा शंभर टक्के दिसला पाहिजे हे तुम्हाला आवाज <णुण> ठेवला काल आम्ही एक चर्चा करताना सर विषय निघाला आपण एक तारखेपासून बहिष्कार टाकला म्हणतात पाच लाख लोकांचं सर्व कुटुंबाचं सर्व झालाय म्हटलं पाच लाख झाला का कसा झाला त्यांना म्हटलं तुम्ही बळजबरी करताय पगार कापू म्हणून धमकावताय कामावरून कमी करता म्हणून धमकावताय आणि काम करून घेतात आणि इथं तुम्ही अधिकाऱ्यांना चुकीचं फिल्डिंग करता हे चुकीचं सांगणं बंद करा असा इशारा आम्ही काल त्यांना दिलेला आहे आणि तुमच्या भरोष्यावरती बोलतो आहे लोक तुम्ही तसं वागलं पाहिजे ही आमची भूमिका आहे हो आणि कल्पनाचं आवाहन करणार आहे मान्य आमच्या कृती समितीचे आम्ही काही काम नाही करत आणि तुमची जबाबदारी आहे की जे काय आपण निर्णय घेतो त्याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे काहीतरी उद्दिष्ट असावं लागतं राजकीय भूमिका असावी लागते आणि कामगार वर्गाच्या विषयी काहीतरी थोर असावं लागेल म्हणून ज्या ठिकाणी समितीच्या वतीने ज्या चोवीस मागण्या आपण केलेल्या आहेत त्या चोवीस मागण्यांचं आपल्याला उत्तर पाहिजे पाहिजे उत्तर आणि हे उत्तर मिळाल्याशिवाय जायचं निलेश बाबनी सांगितलं आता आपल्याला की आता आम्हाला ज्या गोष्टी आपल्याला लगेच रिलीफ मिळू शकता त्याचा निर्णय आम्हाला अपेक्षित आहे काही गोष्टी दूर टाकायच्या आहेत त्याचा मार्ग आमचा प्रवर झालेला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रातील गट प्रवर्तन कृती समितीच्या नेतृत्व निर्णयाकडे तुम्ही ने देखील सगळ्यांचं लक्ष आहे मला कल्पना आहे विश्वास तानाची गोष्ट निर्माण करायला अनेक वर्ष जाऊ द्यावे लागतात अशा तारीनी जेव्हापासून हा कार्यक्रम तयार झाला बेटो प्रवर्तक असतील जेव्हा कृती समिती जन्माला आली आम्ही सांगतो आमची जरी संघटना असते तरी आमच्या आयकर संघटनेची अशी कधीच भूमिका नाही की आपण एकटे एकट काहीतरी क्रांतिकारी काम करू शकतो आपली भूमिका आहे या देशामध्ये आणि चित्र संघटना असेल इतर संघटना असेल या चारही संघटनांची भूमिका आहे कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या भागातल्या सर्व कर्मचाऱ्यांची एकजूट झाली पाहिजे आणि अशी एकजूट अशा आणि गटप्रवर्तकांची कृती समिती करून ज्या महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण केली आणि ती निर्माण झाल्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे हे आम्ही कोणीही यायच्यापैकी विसरलेलो नाही हे तुम्हाला सांगू